Stop the video.
Superfast Express from Bandra to Udaipur City has arrived on platform number one.
Hi, hello, नमस्कार. कसे आहात सर्व? चला, आज आम्ही चाललोय फॅमिली फिरायला.
Thank you. कृपा करीने ध्यान આપો.
गाडी आहे आमची एकता नगर एक्सप्रेस.
दो दो नौ शून्य एक Bandra terminus Udaipur City Ajmer Superfast Express Bandra Udaipur City platform क्रमांक एक पर आ रही है.
एकता नगरला जाणार आहोत आम्ही गुजरातमध्ये. गुजरातमध्ये जाणार आहोत आता. तिथे तुम्हाला अख्खा दिवस फिरणार आहोत.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या दो दो नौ शून्य एक Bandra Udaipur City Superfast Express Bandra से चलकर उदयपुर सिटी को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ चुकी है.
वल्लभभाई सरदार वल्लभभाई पटेल स्टॅच्यू बघायला वगैरे भरपूर काय आहे. आमचा व्हिडिओ बघा, ब्लॉग join राहा. बाकी काय नाही, भेटू. आता आम्ही स्टेशनला आलेलो आहे.
धन्यवाद. May I have your attention please?
रात्रीचे वाजलेले आहेत तीन वाजलेले आहेत.
Train number two two nine zero one Bandra Udaipur City Superfast Express from Bandra to Udaipur City has arrived on platform number one.
आता आम्ही स्टेशनला आलेलो आहे. आता आमची पंधरा मिनिटांनी गाडी येणार आहे इथे, Ekta Nagar express. तुम्हाला दाखवेन मी सर्व कसं काय ते.
Thank you.
पुढे पुढे सर्व व्हिडिओ बघायला भेटतील तुम्हाला. फॅमिली सर्व चाललोय आम्ही. स्टॉप कर. हाय, नमस्कार. आता आम्ही उतरलो आहे इथे एकना एकता नगर. आता चाललोय आम्ही इथून बाहेर. बघूया, व्हिडिओमध्ये बनवून राहा, तुम्हाला पूर्ण ब्लॉग बघायला भेटेल. आम्ही कुठे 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 फिरायला जाणार आहोत, कसे काय, बघा नक्की व्हिडिओ आमचा. हा एकता नगर स्टेशन आहे वडोदराच्या पुढे. हे बघा, इथून बस लागलेले आहेत जाण्यासाठी.
हा फ्रेश होऊन नंतर जाऊ.
मी ब्लॉग बनवतोय, ब्लॉग.
हे बघा, हे इथं पूर्ण स्टॅच्यू दाखवलेले आहे सरदार वल्लभभाई पटेलचं. हे बघा, आम्ही आलेलो आहे आता इथे एकतानगर स्टेशनच्या बाहेरच. बघा, इथून सुरुवात होते बाहेर फिरायची. इथं स्टॅच्यू वगैरे आहे सर्व. तिरंगा लावलेला आहे बघा केवढा भारत मातेचा. स्विमिंग पूल वगैरे पण आहे. मस्त फिरायला आहे सर्व. बस वगैरे बघा इथून लागलेले आहेत सर्व. एकता नगर स्टेशन आहे.
चला आता नंतर चला लवकर.
कुठं पण जात आहेत बघा.
ते इकलं पण. आता त्यामध्ये ना कलबा भरा कलबा. आता किती रक्कम द्यायची आहे ही जमिनीची?
कुठं? हा तसं काय आहे थोडी.
आता का तुमच्या नावावर आहे, एवढा पैसा मग कुणाला द्यायचा?
चला नाश्ता करायला या सर्वांनी.
फाफडा चटणी दे ना भाई. भाई.
पाणी थंड आहे ना अजून?
कमान सकाळचा एवढा नाही ना भेटत, दोन अडीच वाजता, चार वाजता, चार वाजता.